नमस्कार, Cook with Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता सणांचे दिवस सुरू झाले आहेत, त्यामुळे आपण आता बासुंदी तयार करत आहोत. बासुंदीसाठी साहित्य बघूया. तिथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि ते फुल फॅट क्रीम दूध आहे, बघू शकता.
अजून जरा चांगलं आटवून घ्यायचं आहे आणि ती नंतर यामध्ये आपण विलायची, जायफळ पावडर आणि साखर घालणार आहोत. परंतु दूध सगळं आटल्यानंतर आणि छान अशी त्याची बासुंदी तयार झाल्यानंतरच आपण नंतर शेवटी घालणार आहोत. हे बघा, आता छान असं अजून आटत आले, पण वास पण खूप छान येतोय. अजून एक 5 मिनिटं तरी आपण ह्याला चांगलं उकळून घेऊया, म्हणजे याची छान अशी बासुंदी तयार होईल आपल्याला. नंतर यामध्ये आपण केशर घालणार आहोत. हे बघा, आता 15 मिनटं झालेली आहेत. एकूण आपल्याला 20 मिनिटं लागलेली आहेत हे दूध आटवायला. आता आपण ह्यात घालणार आहोत साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे मी 2 चमचे साखर घातलेली आहे आणि त्यानंतर मी इथे घातलेलं आहे, इथे मी ही सुंठ, जायफळ, विलायची पावडर तयार करून ठेवलेली आहे, ती मी घालून घेत आहे. पाव चमचा घातलेली आहे आणि त्यानंतर मी घालणार आहे इथे केशर घालून घेत आहे. केशर ऑप्शनल आहे, नाही घातलंच तरी पण चालेल. आणि अजून एक 5 मिनिटं चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही ह्या ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. तर मी इथे ड्रायफ्रूट्स घालून घेत आहे. हे बघा, आता आपली बासुंदी जवळजवळ तयार झालेली आहे, घट्ट पण झालेली आहे. आणि आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. चांगली अशी हलवून घ्यायची आहे. खूप छान वास येतोय आणि घरी केलेली बासुंदी केव्हाही छानच लागते. नक्की करून बघा. येणाऱ्या सणांच्या दिवसासाठी हा खूप छान आणि कमी वेळेत घरी तयार होणारा पदार्थ आहे. फक्त अर्धा लिटर दुधामध्ये मोठा बाऊल भरून बासुंदी आपली घरच्या घरी तयार होते आणि तीही खूप छान. रक्षाबंधनला येणाऱ्या नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता ही आपली बासुंदी पूर्ण तयार झालेली आहे. आता आपण ही बाऊलमध्ये काढून घ्यायची आहे. हे बघा, किती छान आणि अशी घट्ट झालेली आहे आणि अर्धा लिटर दुधामध्ये खूप सारी बाऊल भरून झालेली आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊया.
हे बघा किती छान आणि घट्ट झालेली आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशाच हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी तुम्हाला Cook With Vandana Datir रेसिपीवरती बघायला मिळतील. आणि आता आपण ही बाऊलमध्ये काढून घ्यायची आहे. हे बघा किती छान असं घट्ट आणि टेक्स्चर छान आलेलं आहे. चव तर खूप छानच लागणार आहे. इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि ते 15 ते 20 मिनिटं मी हे आटवून घेत आहे चांगलं. हे म्हशीचं दूध आहे आणि यात खूप म्हणजे फुल फॅट क्रीम आहे, त्याची आपण आता बासुंदी तयार करणार आहोत. तर हे बघा 15-20 मिनिटं चांगलं हे दूध असं आटून घ्यायचं आहे छान असं. तयार झाली आहे आपली ही झटपट फक्त अर्धा लिटर दुधामध्ये बाऊलभर बासुंदी. बघू शकता किती छान असं कलर पण आलेला आहे, टेक्स्चर पण किती छान आलेलं आहे, घट्ट पण झालेली आहे. अवघ्या 20 मिनिटामध्ये आपली ही अशी बासुंदी आपली तयार झालेली आहे. तयार झाली आपले वरून ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत बासुंदी. खूप छान आणि घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी रेसिपी आहे. रक्षाबंधनाला तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.